Kolhapur उत्तरचा संभाव्य आमदार म्हणून, उद्याचा संभाव्य आमदार म्हणून raju latkar यांना पाहिले जात आहे. kolhapur उत्तरमधून काँग्रेस पुरस्कृत महाविकास आघाडीचे उमेदवार raju latkar एक नवा चेहरा मतदारसंघातून, उत्तर मतदारसंघातून निवडला जात असल्याचे चित्र आहे. raju latkar संभाव्य आमदार असण्याची कारणे सामान्य कार्यकर्ता, राष्ट्रसेवा दलातील कार्यकर्ता म्हणून त्यांना बघितलं जातं. आक्रमक आणि प्रभावी वक्तृत्व आणि नगरसेवक म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोठी ताकद यावेळी त्यांच्या पाठीशी उभी राहिली. छत्रपती शाहू महाराज, सतेज उर्फ बंटी पाटील, रवी किरण इंगवले, संजय पवार, विजय देवणे अशा स्थानिक आणि मातब्बर नेत्यांची साथ यावेळी raju latkar यांना मिळालेले आपल्याला पाहायला मिळतं. तसेच raju latkar यांनी शेवटच्या टप्प्यात प्रचारात चांगलीच मुसंडी मारल्याचं, आघाडी घेतल्याचं एक सकारात्मक चित्र निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तसेच प्रियांका गांधी यांची झालेली सभा ही त्यांना विजयाच्या दिशेने घेऊन जाणारी ठरली. सतेज यंत्रणा, सतेज पाटलांच्या पडद्यामागील जोडण्या ज्या आहेत त्या यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ऐनवेळी मिळालेली उमेदवारी आणि सामान्य माणूस, कामाचा माणूस म्हणून मिळणारी सहानुभूती ही raju latkar यांच्या पाठीशी उभी राहिल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यामुळंच एक संभाव्य आमदार म्हणून raju latkar हे kolhapur उत्तर मतदारसंघातून आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.